काखेत लेकरू हातात झाड ना डोईवर शनाची पाटी, कपडा न लत्ता रे खरगट भत्ता फजिती होती माय मोठी. माया भीमान माया बापान भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
SanjayAniket स्मृती मित्र मंडळ व Subhash Kale यांच्या माध्यमातून आयोजित दिघा या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भीमजयंती उत्सव आयोजित करण्यात आला होता. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही 14 एप्रिल रोजी सर्वत्र जल्लोषात साजरी केली जात असते. दिघा या ठिकाणी देखील हा जल्लोष दिसून आला. भीमगीतांचा ऑर्केस्ट्रा हा ठेवण्यात आला होता. तसेच शिक्षणाची आवड आहे पण पुस्तके विकत घेऊ शकत नाही अशा गरजू लोकांना पुस्तके वाटप करण्यात आली. यावेळी Navi Mumbai जिल्हा उपाध्यक्ष भाजप सुभाष काळे, माजी नगरसेवक बहादूर बिष्ट, दिघा तालुका अध्यक्ष महिला भाजप ॲडव्होकेट श्वेता सुभाष काळे, SanjayAniket स्मृती मित्र मंडळ अध्यक्ष बिपिन बनसोडे, समाजसेविका ताराबाई बनसोडे व मोठ्या प्रमाणात प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
काय सांगाल आज तुम्ही इथं आंबेडकर जयंती?
आम्ही सालाबादप्रमाणे नेहमी ह्या ठिकाणी गणेश आपला विष्णुनगर नाक्यावरती 133वी जयंती आज आम्ही ह्या ठिकाणी साजरी केलेली आहे. गेल्या वर्षी पण ह्या ठिकाणी दिवाळी साजरा केला होता, ह्या ठिकाणी आज पण ह्या वर्षी दिवाळी साजरा केलेला आहे आम्ही. कारण खरं पाहिलं तरी बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे की समाजकारण जास्त करा, राजकारण कमी करा. कारण बाबासाहेबाच्या रस्त्यावरती आम्ही चालणारी मुलं आहेत. आणि खरं बोललं तर SanjayAniket स्मृती मंडळ, बाकीची पण काही मंडळ या ठिकाणी आहेत, त्या मंडळाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही या कार्यक्रमाचा आयोजन केलेला आहे. खरं पाहिलं तर आम्ही ह्या ठिकाणी ना डान्स ना कुठला कार्यक्रम ठेवला, सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होतो आणि भरपूर लोकसंख्या या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर बघा, तुम्ही या ठिकाणी जत्रासारख्या आहे, या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम नाही, लोकांच्या हळदी कुंकाला पण एवढे लोक जमा होत नसेल, पण ह्या ठिकाणी 14 एप्रिल म्हणजे बाबासाहेबांची जयंती हा दिवाळी साजरा करण्याची जयंती आहे आणि त्या माध्यमातून आम्ही ह्या ठिकाणी सालाबादप्रमाणे ह्या पुढच्या वर्षी पण ह्याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम आम्ही ह्या ठिकाणी आयोजित करणार आहे. आणि आम्ही काय पुस्तकं पण आज जयंतीच्या निमित्ताने आज वाटप करणार आहेत.
जेणेकरून ज्या मुलाला जे पुस्तकं घ्यायची त्यांची क्षमता नसेल अशा मुलाला आम्ही पुस्तकं असे वाटप करणार आहेत. त्या पुस्तकाची 3000 4000 अशा पद्धतीची प्राईज असल्यामुळे त्यांची घ्यायची ताकद नसल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी ह्या वर्षी आम्ही पुस्तकं पण वाटप करणार आहेत. आणि खरं पाहिलं तर ह्या विष्णुनगरमध्ये ह्या अर्थाने आज जयंतीच्या निमित्ताने दिवाळी साजरी होते आहे आणि 133वी जयंतीच्या सगळ्या दिघा विभागाच्या रहिवाशाला हार्दिक शुभेच्छा देतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 14 एप्रिल ला जयंती साजरी होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जयंतीचा जल्लोषाने साजरी झालेली आहे आणि पुढेही आम्ही साजरी करू. आणि आजची ही जयंती जी आहे 133वी जयंती आहे, त्यानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि आज या ठिकाणी जे पुस्तकं वाटप करण्यात आलेले IPS आणि बरेच असे पुस्तकं आहेत, त्याची आज इथे वाटप होणार आहे. तर सगळ्यांना 133व्या जयंतीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
वर्षीप्रमाणे संजय अनिकेत स्मृती मित्र मंडळातर्फे जयंतीचा कार्यक्रम हा साजरा केला जातो विष्णुनगरमध्ये. यावर्षी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती साजरी करतोय. ही जयंती आपण खूप मोठ्या उत्साहात साजरी करतोय आणि आपण पाहतच आहात की आपल्या बाबासाहेबांच्या जयंतीसाठी जो जनसमुदाय उसळून आलेला आहे इथे, हे पाहून खूप आनंद होतोय. आमची अशी इच्छा आहे की दरवर्षी आम्ही अशाच प्रकारे हे कार्यक्रम राबवत राहू आणि हा कार्यक्रम जो आम्ही राबवतोय हा Subhash Kale साहेबांच्या माध्यमातून राबवतोय. ह्या गोष्टींचा आम्हाला खूप आनंद आहे. सर्वांना मनपूर्वक जय भीम आणि सर्वांना मानाचा जय भीम. आणि जेही सर्व लोक आलेले आहेत त्या लोकांसाठी म्हणजे त्या लोकांचे आभार की त्यांनी आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली. धन्यवाद. जय भीम.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, दलिताचे उदार नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इथं जमलेले सर्व माझे बंधू, बौद्ध उपासक बंधू आणि बहिणी, आणि आज जी कार्यक्रमाला ऑर्केस्ट्राचे सर्व कार्य म्हणजे सर्व काय बोलायचं त्यांना मी सर्वांना सविनय जय भीम करते. आणि आजच्या जयंतीनिमित्त जे आजच्या सर्व आमच्या मुलांनी जयंती केलेली आहे, ह्या जयंतीला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. जय भीम.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाल शहासह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.